सगळ्याच राजकीय पक्षाच्या या ठिकाणी गाड्या लागलेल्या आहेत. आपण पाठीमागं पाहतो सगळ्या पक्षांच्या गाड्या किंवा ही सगळी मंडळी या ठिकाणी त्यांना उत्कंठा लागलेली आहे की गटामध्ये कोणाला कसा प्रतिसाद मिळेल, नंतर तो भाग वेगळा, परंतु आज आपली उमेदवारी धोक्यात तर नाही ना, अशा प्रकारची भीती काहींच्या मनामध्ये आहे. आपल्यासोबत मारुतीजी वायाळ आहेत. मारुतीजी, तुमच्या बारव गटामध्ये लढत चुरशीची होणार आहे अशी तालुकाभर चर्चा होते. आता तुम्ही त्या मतदारसंघात फिरत असता, काय परिस्थिती?
चुरशीशी म्हणजे जो काही शिवसेनेचा पॅनेल आहे तो शिवसेनेचा पॅनेल उद्याच्या सात तारखेला निकालामध्ये निवडून आलेला तुम्हाला दिसेल. चुरस बिरस काही नाही. आमच्या उमेदवारापुढे जे उमेदवार आहेत त्यांचा आम्ही विचार करत नाही. आमचे उमेदवार आहेत जिल्हा परिषदसाठी सुनीताताई बोराडे, तांबेगणामध्ये आहेत कमलताई लोकनियुक्त सरपंच म्हणून आहेत आणि त्या सदस्यपदासाठी आज त्यांनी फॉर्म भरलेला आहे, शिवसेनेची अधिकृत उमेदवारी मिळालेली आहे. त्याचप्रमाणे खामगावच्या लोकनियुक्त सरपंच नीलमताई घोलप वायळ ह्यासुद्धा पंचायत समितीसाठी शिवसेनेचे अधिकृत उमेदवारी अर्ज भरलेला आहे. हे तिन्ही उमेदवार उद्या आपल्याला सात तारखेला निकालामध्ये हे निवडून आलेले दिसतील. आदरणीय शरददादा सोनवणे यांनी जो विश्वास दाखवला आहे त्या विश्वासाला कुठे तडा जाणार नाही. जुन्नर तांबे बारव गटामध्ये हे फक्त तालुक्यात नव्हे तर जिल्ह्यामध्ये हा गट आपल्याला एक वेगळ्या पद्धतीनं आज ब-, लो-, लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोन झालेला आहे. परंतु या ठिकाणी विजय हा आमचा हमखास आहे.
उमेदवारी मिळण्याच्या शेवटच्या टप्प्यामध्ये कधी राष्ट्रवादी कधी शिवसेना असं जे पाहायला चित्र मिळालं, मतदारांनी नेमकं काय समजायचं?
आम्ही ज्या नेत्यांवरती पहिल्यापासून तर शेवटपर्यंत आम्ही विश्वास ठेवला, आम्हाला विश्वासानेच आज तागायत आम्हाला त्यांनी सांगितलेलं होतं का कुठल्याही परिस्थितीमध्ये अडचण येणार नाही. जरी अडचण आली तरी ते, अ, त्याला मार्ग कसा काढायचा तो मार्ग काढून नक्कीच तुम्हाला मदत केली जाईल अशा प्रकारचा आम्हाला शब्द होता आणि तो शब्द ते पाळल्याशिवाय राहणार नाही, आम्हाला पूर्ण त्याची खात्री आहे.
आता तुम्ही ज्या पक्षामध्ये गेलात त्या पक्षात तुम्ही पूर्वी होता, अतुल बेनकेंकडे गेले, पुन्हा मागे पुढे सारखे फिरत असता, सगळ्या नेत्यांचा अनुभव असतानाही तुमचं हे पक्षांतर मोहीम सुरूच असते.
अहो, जे जे नेते आमच्या भागामध्ये जे काही वेगवेगळ्या पक्षामध्ये गेले त्यांनी अशाच प्रकारचे डावपेच करून उमेदवारी त्या त्या कुटुंबामध्ये असेल किंवा स्वतःला असेल घेतलेली आहे. आम्ही एक डाव केला म्हणून काय फार वेगळं केलं असं मला वाटत नाही. त्यामुळं जनता जनार्दन आहे, जनतेने ही निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे. धनशक्ती विरुद्ध जनशक्ती हा निकाल सात तारखेला शिवसेनेचा आपल्याला पाहायला भेटणार आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.